साखरपुडा मोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या सावीला गिरिजा देणार सडेतोड उत्तर. प्रोमो पाहून प्रेक्षक नक्की काय म्हणाले जाणून घेऊया पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका नशीबवान या मालिकेच्या सध्या चालू असलेल्या ट्विस्टवर प्रेक्षकांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत. स्टार प्रवाहावरील नशीबवान मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक देखील खुश झाले आहेत. काय घडलं मालिकेत पाहूया. स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजेच नशीबवान. नशीबवान ही मालिका सध्या टी आर पीच्या यादीत नेहमीच वरचं स्थान पक्क करत चालली आहे. नशीबवान या मालिकेने आता टॉप थ्रीमध्ये एंट्री घेतली आहे. आदिनाथ कोठारे आणि नेहा नाईक यांची या मालिकेत मुख्य भूमिका आहे. या मालिकेत आता खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. या मालिकेत गिरिजाच्या नशिबाचा फायदा घेण्यासाठी नागराज तिचं लग्न स्वतःचा मुलगा रुद्रप्रतापशी ठरवतो. रुद्रप्रताप आधीच गिरिजाच्या प्रेमात आहे, पण नागराजची बहीण उर्वशीला रुद्रप्रतापचं लग्न सावीशी लावायचं आहे. त्यामुळे ती सतत काही ना काही अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की रुद्रप्रताप आणि गिरिजाच्या साखरपुड्याचे विधी सुरू असतात. रुद्रप्रताप गिरिजाला अंगठी घालणार तितक्यात सावी येऊन ती अंगठी उडवते, पण गिरिजा ती वेळेत पकडते आणि तिच्या मुठीत ठेवते. सावी रुद्रप्रतापला खेचत दुसरीकडे घेऊन जात असते तेव्हा गिरिजा तिला अडवते. माझं जे आहे ते मी मिळवतेच असं सावी गिरिजाला म्हणते. तेव्हा गिरिजा तुला हवं ते नंतर मिळव, त्याआधी माझ्या मुठीतली अंगठी तर घेऊन दाखव असं म्हणते. गिरिजाच्या या वागण्याने सगळेजण चकित होतात. अनेकांनी या प्रोमोवर कमेंट करत त्यांचा आनंद व्यक्त केला आहे. काही जण म्हणाले, एकदम भारी प्रोमो, दोन सुंदर मुली भांडत आहेत अन रुद्रप्रताप मागे मज्जा बघत आहे, आता मजा येणार, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. रुद्रप्रताप आणि गिरिजाचा साखरपुडा नीट पार पडेल का? मालिकेत काय घडणार या प्रश्नांची उत्तरं आता लवकरच प्रेक्षकांच्या समोर येणार आहेत. दरम्यान नशीबवान ही मालिका तुम्हाला आवडते का? तसेच स्टार प्रवाह वाहिनीची कोणती मालिका तुम्हाला आवडते? रुद्रप्रताप आणि गिरिजाची जोडी तुम्हाला कशी वाटते? या साऱ्यांबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता येणाऱ्या दिवसात नशीबवान ही मालिका नंबर वनचं स्थान मिळवते का हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.